नॅशनल हेराल्ड प्रकरणात मालमत्ता जप्ती आणि माननीय सोनियाजी गांधी व माननीय राहुल गांधी व काँग्रेस नेते यांच्याविरुद्ध अंमलबजावणी संचालनालयाने कोर्टात ईडी सादर केलेल्या आरोपपत्रानंतर सांगली काँग्रेसने आज सांगलीत काँग्रेस भवनासमोर केंद्र सरकार व ईडी विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली. नॅशनल हेराल्डवरील कारवाई रद्द झालीच पाहिजे, सोनिया आणि राहुल गांधी यांच्या विरुद्धचे आरोपपत्र मागे घ्या, संविधान संरक्षण हेच देशाचे रक्षण, सूड नको न्याय हवा, बंद करा बंद करा, सत्तेचा दुरुपयोग बंद करा अशा घोषणा देत काँग्रेस कार्यकर्त्यांनी केंद्र शासन व ईडी विरोधात काँग्रेस भवनासमोर जोरदार निदर्शने केली. यावेळी सांगली काँग्रेसचे पदाधिकारी व सदस्य आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.